विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेनं 2 दिवसीय काम बंद आंदोलन सुरू केलं.
भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांच्या तांत्रिक वेतन श्रेणीबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा, भूमी अभिलेख विभागातील रिक्त पदं त्वरित भरावीत, यासह विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख कर्मचारी संघटना पुणे विभागाच्या वतीनं 2 दिवसीय काम बंद आंदोलन सुरू केलं. भूमी अधीक्षक कार्यालयाबाहेर कर्मचाऱ्यांनी ठिय्या मांडला. दरम्यान यावेळी प्रदीप कांबळे यांनी हे आंदोलन 2 दिवस सुरू राहणार असल्याचं सांगितलं.
विभागामध्ये आमच्या जी आमची फार जुनी मागणी आहे आमच्या खात्याची की तांत्रिक वेतन श्रेणी शासनाने आम्हाला द्यावी. अतांत्रिक दर्जाची लोक आमचा नकाशा घेऊन तांत्रिक काम करतात, त्यांना वेतन दिलं जातं पण आम्हाला दिलं जात नाही. खात्याने अत्याधुनिक यंत्रणा आणली परंतु यंत्रणा चालत नाही. त्याच्याविषयी कुठलंही मार्गदर्शन शासनाकडनं वेळोवेळी होत नाही. त्याचा त्रास कर्मचाऱ्यांना जो होतो त्या संदर्भात कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष फार प्रमाणात उसळून आलेला आहे. त्याचीच प्रतिक्रिया म्हणून हे आंदोलन होत आहे. पुणे विभागाच्या आमच्या संघटनेने हे आंदोलन पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या 5 जिल्ह्यामध्ये आंदोलन करायचा मार्ग अवलंबला आहे आणि शासनाला वेठीस धरण्याच्या हिशोबाने हे आंदोलन करण्यात येत आहे.
आमच्या पुणे विभागामध्ये कर्मचारी संघटनेनं 2 दिवसाचं कामबंद आंदोलन पुकारलेलं आहे. कामबंद आंदोलन पुकारताना आम्ही स्वतः रजा देऊन कामबंद आंदोलन करत आहे. आम्हाला कुठल्याही प्रकारे नागरिकांना वेठीस धरायचं नाही आहे, नागरिकांचं काम आम्हाला अडवायचं नाही आहे. परंतु जे काम करतोय आम्ही त्या कामाचं आम्हाला योग्य वेतन मिळालं पाहिजे, ही आमची 20 वर्षापासूनची मागणी आहे. तांत्रिक वेतन श्रेणी ही आमची 20 वर्षापूर्वीपासूनची मागणी आहे. याबाबत 20 वर्ष जर शासनाला याबाबत कुठल्याही प्रकारचा यात ठोस निर्णय घेता येत नसेल तर नवनवीन योजना राबवून कर्मचाऱ्यांना वेठीस धरायला नवनवीन योजना राबवायच्या, परंतु त्या योजना योग्य प्रकारे पार पडतायत का नाही, त्याच्याबाबत असणारी यंत्रणा काम करणारी, आम्हाला पुरवली जाणारी सामग्री ही व्यवस्थित काम करते का नाही हे न पाहता वारंवार नवनवीन प्रकारच्या योजना लादायच्या आणि त्याबाबत कर्मचारी संख्या आणि होणारं काम, त्या कामाची असणारी क्वालिटी याबाबत कुठल्याही प्रकारचा विचार केला जात नाही. तर आमच्या या कामबंद आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही फक्त लक्षवेध करतोय की आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांबाबत शासनानं सकारात्मक भूमिका घेऊन आम्हाला कुठेतरी न्याय द्यावा.
या आंदोलनात SB Shitole, PB Nanavare, GM Wadikar यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान या लेखणी बंद आंदोलनामुळे भूमी अभिलेख विभागातील कामकाज ठप्प होतं. यामुळे कामानिमित्त कार्यालयात आलेल्या नागरिकांना परत जावं लागलं.